लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचा निकाल लागलाय आणि त्याच्यामध्ये परळी तालुक्यातील पांगरी गोपीनाथ गडामधली एक गावातील अक्षय मुंडे नावाचा तरुण जो आहे तो त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळवलं आहे आणि त्याची ग्रामस्थांच्या वतीनं वाजत गाजत मिरवणूक काढली, तो कार्यक्रम पार पडला आहे आणि त्या गावातले ग्रामस्थ माझ्यासोबत आहेत. एवढं मोठं यश संपादन करेल असं वाटलं होतं?
त्याचा एक 5-6 वर्षापासून UPSCसाठी तो स्ट्रगल करत होता ह्याची जाणीव होती, पण इतकं मोठं यश संपादन केलं असं म्हणजे आता तरी वाटत नव्हतं, पण खूप त्यानं जिद्दीनं आणि चिकाटीनं मेहनतीनं हे यश प्राप्त केलेले आहे.
खरं तर जिल्हाधिकारी म्हणलं की पूर्ण जिल्ह्याचा कारभार पाहत असतात. तुमच्या गावातील एक तरुण जे आहे ते पुढल्या काही कार्यकाळामध्ये ती नोकरी करण्याच्या मार्गावर आहे, काय प्रतिक्रिया?
खरं सांगायचं म्हणजे आमचं पांगरी गाव आज खरंच आनंदानं भारावून गेले आहे साहेब. कारण आज इतिहासामध्ये इथून पाठीमागच्या आमच्या तालुक्यात एक दोन ठिकाणचे सोडल्याच्या नंतर आज आमच्या पांगरीचं भाग्य आहे की आमच्या पांगरीच्या नशिबी हा एवढा होत करू आणि कष्टातून एका एका सामान्य घरातला एकदम गरीब कुटुंबातला विद्यार्थी इतका इथं संत भगवान बाबा विद्यालयामध्ये दहावीपर्यंत शिक्षण करून ह्या पोस्टला जाईल, आम्हाला कुणालाच गावातल्या कुठल्याही माणसाला याची हे सुद्धा अपेक्षासुद्धा नव्हती. पण खरंच आज अक्षयचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. त्याच्या आईचं, त्याच्या बहिणीचं, या सगळ्याचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. आज आम्ही पांगरीकर सगळे भारावून गेलोत. आज त्याचा मोठा असा गावकऱ्यांच्या उत्स्फूर्त सहकार्याने सगळ्यांनी मिळून असा नागरी सत्कार आज आम्ही इथं केला. खरंच आमच्या पांगरी गावचं नशीब आहे.
सत्काराची तयारी कधीपासून होती? एक दोन दिवसापासून?
हा, 2 दिवसापासून होती, 2 दिवसापासून.
एवढी वाजत गाजत मिरवणूक काढली, पूर्ण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये गावातील लोक सहभागी होते याच्यामध्ये, या कार्यक्रमामध्ये तहसीलदार आले, त्याच्यानंतर अधिकारी आपले गटविकास अधिकारी आले, हे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम पार पडेल ही अपेक्षा?
हो, नक्कीच. याच्यामध्ये खऱ्या अर्थानं गावकऱ्यांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने त्या सर्व गावातल्या तरुण मंडळींनी, जे कोणी नोकरदार आहेत, जे कष्टकरी, त्या प्रत्येक माणसानं तन मन आणि धनानं या ठिकाणी सहभाग नोंदवला. प्रत्येकाला ज्याला जसे म्हणजे हे करता येईल तशी आर्थिक मदतसुद्धा या कार्यक्रमासाठी प्रत्येकाने केली आणि प्रत्येक गावकऱ्याच्या प्रत्येकाच्या तनमन धनातून सहकार्य केल्यामुळं हा कार्यक्रम व्यवस्थितपणे यशस्वी झाला. यासाठी 2 दिवसापासून म्हणजे कालच परवाच त्याचा निकाल लागला आणि कालपासून आम्ही साध्या एका व्हॉट्सअप ग्रुपवरच्या मेसेजवरच सगळा एवढा कार्यक्रम पार पाडला. कारण गावकऱ्यामध्ये हे आत्तापर्यंत जी जी आहे पांगरीच्या इतिहासातलं पहिलं आहे की IAS UPSC crack करणारा हा अक्षय म्हणजे, आणि ह्याने इतक्या जबरदस्त याच्यामधून हालाकीच्या परिस्थितीमधून हे केलं. एखाद्या चांगल्या जर घरामधून एखादा असं जर यश मिळवलं असतं तर इतका वाटलं असतं तर आनंद आनंद असतोच, पण या आनंदासोबतच त्याच्यासोबत जी तळमळ सहानुभूती होती त्या सहानुभूतीतून आणि तळमळीतून हा कार्यक्रम यशस्वी झालेला आहे.
किती पूर्ण गावामध्ये या गोपीनाथगड पांगरी गावामध्ये किती नोकर वर्ग आहे? नोकर वर्ग किती?
नोकरवर्ग तसं बघितलं तर खूप आहेत, 286. 2 वर्षापूर्वी आम्ही या गावामध्ये गावकऱ्यांच्या वतीनं दिवाळीच्या पाडव्याला जे जे नोकरदार आहेत या गावामध्ये, नोकरदार म्हणजे इंजिनियर असतील, डॉक्टर असतील, शासकीय कर्मचारी असतील, कोणत्या म्हणजे वेगवेगळ्या प्रशासकीय सेवेमध्ये असणाऱ्या सर्वांचा सत्कार या ठिकाणी 2 वर्षापूर्वी आम्ही केलेला होता. त्यामुळं त्या ह्यांचं गणित आहे. आता त्याच्यामध्ये एक 2 वर्षामध्ये एक 5-6 ह्याच्यामध्ये आणि ह्यानं तर शिखरच गाठलेलं आहे. सगळ्यात टॉपच्या पोस्टवरती त्याने म्हणजे यश मिळवलेलं आहे. गावामध्ये शैक्षणिक पात्रता असलेले भरपूर आहेत आणि तसं गाव सुशिक्षित आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर ग्रामस्थांच्या येत असलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फटसोबत Sachin Munde, Surya Media, Beed, Parli.